एक सेशन ह्या माध्यमातून ते जनतेसमोर आणतायत. ह्या क्लायमेट जस्टिस ह्या कार्यक्रमासाठी खास करून आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलेले असे आमचेच मार्गदर्शक, कारण त्यांच्याकडूनच आम्ही शिकून पुढे जनतेमध्ये फिरतोय, असे आमचे अनिरुद्ध पॉल सर, युवा संस्थेच्या रोशनी मॅडम, भिसे सर आणि आज मला आनंद वाटला की महाराष्ट्र शासनाच्या प्रतिनिधी श्रुती मॅडम इथे आहेत. मॅडम, नवीन प्रशासकीय भवनातील 15व्या आणि 18व्या माळ्यावरती बऱ्याच वेळा येऊन गेलोय, पत्रव्यवहार केलेला आहे आम्ही. कदाचित आपण तिथेच बसत असावे. अच्छा, मी सायनलाही येऊन गेलेलो आहे. आपल्या त्या ऑफिसमध्ये जॉय ठाकूर सर आहेत, त्यांच्याशी सातत्याने आमची चर्चा होत असते. आणि वसईमध्ये युवा संस्थेच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून, जनजागृतीच्या माध्यमातून काम करणारे आमचे मित्र मॅकेन्झी डाबरे यांचेही विशेष आभार. कारण आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, विशेष म्हणजे श्रुती मॅडम आपल्यासाठी आणि रोशनी मॅडम आपल्यासाठी विषय आहे की देशातील अनेक भागात चळवळी होत असतात विविध विषयांसाठी, लोकांवरती अन्याय अत्याचार होतो, परंतु मागील 40 वर्षापेक्षा जास्त काळापासून वसई विरारमध्ये पर्यावरणाला घेऊन सगळ्या चळवळी चालू आहेत. म्हणजे हरित वसईची चळवळ चालू झाली आणि कुठेतरी एका बाजूला डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे शासनाचे विकासाच्या संदर्भात असलेले आराखडे आणि त्यामुळे जनतेच्या राहणीमानावरती होणारा आणि पर्यावरणावरती होणाऱ्या परिणामासंदर्भात एक मोठ्या चळवळी आणि अगदी यशस्वीरित्या राबविल्या गेलेल्या चळवळी वसईमध्ये वसईतल्या नागरिकांनी केलेल्या आहेत. फक्त कालपर्यंतची अडचण अशी होती की ह्या चळवळी सर्वच्या सर्व चळवळी आम्हा भूमिपुत्रांनी केलेल्या, पण युवाच्या माध्यमातून आपण शहरातलं जे नागरिक आहेत त्यांना आपण जोडण्याचं काम करत आहात, त्याबद्दल आपले विशेष आभार. मला विषय दिलेला आहे DCR, development control regulation, म्हणजे विकास नियंत्रण नियमावली. ह्याबद्दल बघा जनतेमध्ये आता पॉल सरांनी सांगितलं विकास आराखडा, जिथे तिथे फक्त दिसताना विकास आराखडाच दिसतो. म्हणजे ज्यावेळी सिडको वसईमध्ये आली तेव्हा फक्त सिडकोचा आराखडा हा विषय होता. हरित वसईनी फार मोठी लढाई लढली आणि 4 नगरपालिका सोडून बाकीच्या संपूर्ण हरित पट्ट्यामध्ये 0.33%चा FSI लागू राहिला. त्यामुळे आमच्या गावांमध्ये इमारती बनल्या नाहीत, खरेदी विक्री करणारे दलाल पोचले नाहीत, कारण त्यांना त्याच्यामध्ये इन्कम नव्हतं. आणि हे सगळं क्रेडिट वसईचे संपूर्ण नागरिक आणि त्याच्या मागे असलेले दिवंगत फादर फ्रान्सिस दिब्रिटो ह्यांची चळवळ आम्ही पुढे चालवतोय. त्यानंतर महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन झालं. महानगरपालिका डायरेक्ट जर का डेव्हलपमेंट प्लॅन आणि DCR संदर्भात विषय नसेल, पण कुठेतरी तो फक्त विकासाचाच विषय होता, ज्यामध्ये फक्त बिल्डरांचा कसा विकास होईल हाच विषय होता. आणि त्यानंतर MMRDA जो 2016 साली रिजनल प्लॅन आणला मुंबई महानगर क्षेत्रासाठी, त्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळलं की हे विकास आराखडे काय असतात. कारण त्या आराखडा लागू होण्या अगोदर जेव्हा सूचना आणि हरकती नोंदवण्यासाठी विषय होता, त्यावेळी फादर फ्रान्सिस दिब्रिटोंच्या मार्गदर्शनामध्ये आणि चंद्रशेखर प्रभू सर आणि पॉल सरांनी आम्हाला सल्ला दिलेला की काय करता येईल तुम्हाला. आम्ही खरोखर वसईकरांनी खूप मोठ्या पद्धतीने त्याच्यात सहभाग घेतला. परंतु श्रुती मॅडम, शासनाच्या उदासीन धोरणामुळे आम्हा हरकती घेणाऱ्या नागरिकांचा कुठेही विचार करण्यात आला नाही. आम्ही पर्यावरणाला पकडून हरकत घेत होतो, आम्ही कुठेही विकासाला विरोध करत नव्हतो. एक सस्टेनेबल ग्रोथ म्हणजे एक शाश्वत विकास कसा असायला हवा म्हणून आम्ही प्रभू सर आणि पॉल सरांच्या माध्यमातून शासनाशी आम्ही सातत्याने पत्रव्यवहार करत होतो. म्हणजे आपलं सायन्सचं ऑफिस असो, आपल्या पर्यावरण बदलच्या संदर्भात जे नवीन प्रशासकीय भवनामधले ऑफिस असो, सातत्याने आम्ही तिथे येत होतो, हरकतीवरती हरकती नोंदवत होतो. त्याचवेळी ज्यावेळी विकास आराखड्याचा संदर्भ निघाला त्यावेळी आम्हाला एक लक्षात आलं की विकास आराखडा म्हणजे कसं मोठा तंबू उभारल्यासारखा विषय असतो, पण त्या तंबूमध्ये बांबू कुठले लागणार, त्याच्यामध्ये दोऱ्या कुठल्या असणार, खड्डे कुठे खणले जाणार, त्याला म्हणतात विकास नियंत्रण नियमावली. म्हणजे कुठे किती FSI दिला जाणार तो त्याच्यात आहे. आता गावठणसारखा विषय आहे तर गावठणामध्ये 24 मीटर उंचीच्या इमारती बांधल्या जाणार. कोणाला लक्षातच नाही 24 मीटर म्हणजे 7 माळ्याच्या बिल्डिंग होतात. आमच्या इथे बाजूला 7 माळ्याची बिल्डिंग झाली आहे. म्हणजे जिथे 0.33% FSI, Vasai विरारच्या आराखडा अजून नवीन आलेला नाहीये, परंतु MMRच्या रिजनल प्लॅनच्या माध्यमातून DCR लागू झाला आणि आमच्या इथे 40-40 माळ्याच्या बिल्डिंग यायला लागल्या. म्हणजे DCR हा विषय फक्त आणि फक्त बिल्डरांना आणि बिल्डरांसाठी काम करणाऱ्या आर्किटेक्ट लोकांनाच कळतो की किती जमीन घेतली की त्याच्यात किती उंचीची बिल्डिंग आपण बांधू शकतो. हा विकास आराखडा आणि त्याच्याबरोबर असलेला विकास नियंत्रण नियमावलीचा जो नियम आहे ह्याच्यामध्ये पर्यावरणाचा कुठेच समतोल किंवा पर्यावरणाचा हस्तक्षेप नाहीये मॅडम. तर मी युवा संस्थेचे इथे विशेष अभिनंदन करेल की तुम्ही ह्या निमित्ताने प्रशासनाबरोबर कुठेतरी चांगला समन्वय साधून घ्या आणि ह्या सगळ्या माध्यमातून विकास नियंत्रण नियमावलीमध्ये पर्यावरण कसं इन्व्हॉल्व करता येईल. कारण विषय असा झाला की वातावरणीय बदल म्हणजे आता क्लायमेट चेंज आहे. 1974च्या स्टॉकहोमच्या कॉन्फरन्स नंतर जगामध्ये वातावरणीय बदलावरती विषय चालू झाले. आपल्या भारतामध्ये बऱ्याचशा नियमावली पर्यावरण रिलेटेड लागू झाल्या, परंतु ते पर्यावरण राहिलं बाजूला आणि विकास आराखडा बाजूला. विकास आराखड्यामध्ये आणि डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशनमध्ये कुठेही पर्यावरणाचा विषय नाहीये. त्यामुळे कुठेतरी ह्या संदर्भात आम्ही खूप प्रयत्न करत होतो की मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू, कुठेतरी अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर म्हणजे नगरविकास मंत्र्यांपर्यंत पोहोचू, पण ते आम्हाला वेळ पण देत नव्हते. मग आम्ही अगदी कोर्टापर्यंत गेलो आणि कोर्टात केस असताना सुद्धा सरकार हे सगळे आराखडे लागू करते आणि बिल्डर आणि त्यांचे दलाल जमिनी घेत सुटलेले आहेत. म्हणजे आम्ही रस्त्यावरती लढाई करता करता पॉल सर आणि चंद्रशेखर प्रभू सर होते म्हणून आम्हाला ह्या गोष्टी कळल्या. आज शशी सर आहेत. आम्ही ह्या वसईभरामध्ये रोशनी मॅडम MMRDAच्या रिजनल डेव्हलपमेंट प्लॅनच्या विरोधात वसईमध्ये फादर दिब्रिटोंच्या मार्गदर्शनात 72 सभा घेतल्या. 72 सभा छोट्या म्हणजे ह्या हॉलमध्ये जवळपास आमच्या 3-4 सभा झालेल्या. त्यामुळे इतकं सगळं करून कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून थकून जातो आणि आर्किटेक्ट DCRच्या माध्यमातून बिल्डरांना त्यांचे प्लॅन पास करून देतो. मग कुठेतरी शासनाशी, कुठेतरी शासन आणि ह्या संदर्भात पर्यावरण ह्या दोन्ही गोष्टी एकत्र येऊन आम्हासारख्या सर्व कार्यकर्त्यांना कुठेतरी न्याय मिळवून देऊन जनतेसमोर आम्ही लढाई जिंकू शकतो ही खात्री पटली पाहिजे, हे फार गरजेचं आहे. आज मी या माध्यमातून इथे सर्वांना आवाहन करतो की युवा संस्था मॅकेन्जी आपल्या आपल्या संपर्कात आहेतच, परंतु विकास नियंत्रण नियमावली, त्याच्यानंतर गावठण जागेचा विस्तार हा विशेष, ह्याच्या संदर्भात आपण एक वेगळं सेशन घेऊया. तिथे त्या संदर्भात पॉल सर तर आहेतच, कारण विकास आराखड्यावरती बोलताना आपण आपल्या पद्धतीने एक कुठेतरी आराखडा आपण शासनाला देऊ, पण तो शासन घेऊन आपलं फक्त अप्रिशिएशन न करता त्यांनी खरोखर त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे, म्हणून आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आणि खरोखर सकाळपासून चांगले मार्गदर्शन झालेलं आहे. आंदोलनकर्त्यांनी आपली आंदोलनं सांगितलेली आहेत. आपल्याला आपल्या मनामध्ये पर्यावरणाचा एक प्रेम आणि पर्यावरणाबद्दल काम करायचा विषय आहे, परंतु विकासाच्या नावाखाली होत असलेला विनाश आपण मागच्या 5 दिवसापूर्वी अनुभवलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जर का खरोखर ओव्हरकम करायचं असेल, विजय मिळवायचा असेल तर आपली लढाई टेक्निकल दृष्ट्या स्ट्रॉंग करून युवा संस्थेसारख्या संस्थेच्या आपण खरोखर सोबत राहून हे काम केलं पाहिजे. पुन्हा एकदा मी सर्व आयोजकांचे इथे आभार मानतो आणि कुठेतरी ह्या विषयावरती वाचा फोडण्याचं युवा संस्था काम करते, त्यामुळे युवा संस्थेचे विशेष आभार. धन्यवाद.
बंद करू ना.